आपल्या मतदानाचा हक्क बजावल्यानंतर मतदारांच्या बोटांना शाई लावणाऱ्या मतदान अधिकाऱ्याची बोटं जायबंदी होण्याचा प्रकार परभणी तालुक्यातील जिंतूरमध्ये घडलाय. पूर्णा तालुक्यातल्या मतदान केंद्रावर हलक्या प्रतीची किंवा कालबाह्य झालेली शाई तर वापरण्यात आली होती की काय, असा प्रश्न आता एकूणच निर्माण झालेला आहे. मतदान कर्मचाऱ्याची बोटं शाईने जायबंदी, मतदानाच्या शाईमुळे होतात जखमा. निवडणुकीतील शाई कालबाह्य झाली आहे. मतदानाचा हक्क बजावल्यानंतर मतदान केल्याची खूण म्हणून मतदारांच्या तर्जनीला विशिष्ट प्रकारची शाई लावली जाते. ही शाई काही दिवस बोटांवर आणि नखांवर तशीच राहते. मात्र ही शाई मतदारांच्या बोटावर लावणाऱ्या निवडणूक कर्मचाऱ्यांच्या बोटांची झालेली ही हालत पहा. जिंतूरमधील एपीएमसी मध्ये काम करणारे डी टी राऊत यांची नियुक्ती पूर्णा तालुक्यातील बलसा इथं झाली होती. परभणीत अठरा एप्रिलला मतदान होतं. त्यांच्याकडे मतदारांच्या बोटांना शाई लावण्याची जबाबदारी होती. पण दिवसभर मतदारांच्या बोटांना शाई लावता लावता त्यांचा तळहात आणि बोटं जायबंदी झाली.
तर रात्रीला ती शाई लावता लावता रात्रीला त्रास सुरू झाला, ठणक लागली बोटाला. पाच सात दिवस झाले अजूनही काही ठणक आहे ना. दोन तीन डॉक्टरकडे इलाज केला आणि इथं आज जोगड साहेबाकडे आलो.
निवडणूक पार पडल्यानंतर रात्री राऊत यांच्या बोटांमध्ये जळजळ होऊ लागली. तसंच त्यांच्या बोटांवर छिद्र देखील पडली. त्यामुळे त्यांना आपल्या बोटांवर उपचार करण्याची वेळ आली आहे. मतदानाच्या वेळी कालबाह्य झालेली शाई वापरण्यात आली असावी असा अंदाज व्यक्त होतोय.
भ्यायचं काही कारण नाही. एक छोट्याशा केमिकलच्या ह्याच्याने जसं इरिटंट डर्मटायटिस होते तसं एक वेळ वेळेनंतर काही सात आठ दहा दिवसानंतर ते पूर्ववत व्हायला मदत होते. त्याच्यात भ्यायची चिंता करायची गरज नाही.
निवडणुकीत कर्तव्य बजावणाऱ्या मतदान अधिकाऱ्यांनी मतदारांना शाई लावतेवेळी आपल्या बोटांचीही काळजी घेण्याचं आवाहन स्किन स्पेशालिस्टनी केलंय. शक्य झाल्यास मतदान अधिकाऱ्यांनी हातमोजे वापरावे असं आवाहनही डॉक्टर करतायत. Salim Shaikh, T V nine Marathi, Parbhani.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.